नमस्कार. नेहमीच मन्या शिव्या घालतो देवेंद्रच्या आई बायकोला. कसे काय गप्प हे मराठे हो, कसे काय गप्प त्याचे पाठीराखे, कसे काय गप्प हे मराठे अन कसे काय गप्प त्याचे पाठीराखे. मागणी आहे आरक्षणाची मराठी अन कुणब्याची. अनेक मुख्यमंत्री होते मराठा, पण वेठीस धरले देवेंद्रला. अनेक मुख्यमंत्री होते मराठा, पण वेठीस धरले देवेंद्रला. असले कसले हे समर्थक, असले कसले हे आंदोलन, असले कसले हे समर्थक, असले कसले हे आंदोलक. घोंगडी पांघरून झोपतो, पाच पाच आमरण उपोषण करतो. घोंगडी पांघरून झोपतो, पाच पाच आमरण उपोषण करतो. गोळ्या झेलेन म्हणून निघाला सागरला, घाबरून पळाला अंतरवाली सराटीला. घो गोळ्या झेलेन म्हणून निघाला सागरला, घाबरून पळाला अंतरवाली सराटीला. काय झाले होते मनोजला, कापरे भरले होते जरांगेला. काय झाले होते मनोजला, कापरे भरले होते जरांगेला. खरंच आहे का प्रश्न आरक्षणाचा, का खुपतोय मुख्यमंत्री ब्राह्मणातला? समाजात जा जातीय दुही करायचा प्रयत्न आहे सत्ता पालटवायचा. समाजात जातीय दुही करायचा प्रयत्न आहे सत्ता पालटवायचा. असले कसले हे आंदोलन, असले कसले हे आंदोलन, असले कसले हे आंदोलन, असले कसले हे आंदोलन. सण वर्षाचा गणेशोत्सव, बुद्धीच्या देवतेचे होणारे आगमन. मुहूर्त काढला याने मुंबई गाठायचा, समाजात तणाव निर्माण करायचा. मुहूर्त गाठला याने मुंबई गाठायचा, समाजात तणाव निर्माण करायचा. विचार करा, पेटलेला महाराष्ट्र हवाय का? पेटलेला महाराष्ट्र आपल्याला हवाय का? विचार करा, पेटलेला महाराष्ट्र आपल्याला हवाय का? पेटलेला महाराष्ट्र आपल्याला हवाय का? धन्यवाद मला ऐकल्याबद्दल.